जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांनी amravati जिल्हाधिकारी कार्यालयात विविध विभागातील अधिकाऱ्यांकडून अल्पसंख्याक योजनांची माहिती घेतली. विदर्भ ज्ञान विज्ञान संस्थेत जैन समाजातील विद्यार्थ्यांसाठी बांधलेल्या वसतिगृहाच्या सद्यस्थितीची देखील त्यांनी माहिती घेतली आणि संबंधित अधिकाऱ्यांना थेट प्रश्न विचारले.
आमचे साधू संत वाहन वापरत नाहीत, ते पायी विहार करतात. तर त्यांना प्रॉपर सुरक्षा नसल्यामुळे काही ठिकाणी त्यांच्यावर वेगळ्या प्रकारचे अपघात, हल्ले होण्याचे प्रकार घडतायत. अनेक ठिकाणी त्यांच्या विहार करण्याच्या मार्गामध्ये निवासाची व्यवस्था नसल्यामुळं त्यांची गैरसोय होते. विशेषतः साध्वी असताना त्यांच्या सेफ्टीचा प्रश्न तयार होतो. त्यामुळे त्यांच्यासाठी अशी एक सुरक्षित व्यवस्था असण्याची आवश्यकता आहे. अनेक प्राचीन जैन ग्रंथ आहेत ज्याचं असं आंतरराष्ट्रीय मूल्य कित्येक करोडो रुपये आहे, परंतु ते प्रॉपर प्रिझर्व्ह केले जात नाहीत त्याच्यासाठीचा निधी नसल्यामुळं. तर तोही प्रिझर्वेशनचं काम हे सरकारतर्फे या महामंडळाच्या माध्यमातून केलं जाणार आहे. या महामंडळाच्या माध्यमातून धार्मिक सुरक्षा, सामाजिक सुरक्षा, शैक्षणिक सक्षमीकरण आणि आर्थिक सक्षमीकरण या चारही मुद्द्यांचा समावेश केलेलं एक व्यापक महामंडळ राज्य सरकारनं बनवलेलं आहे. आणि स्वतंत्र भारताच्या जैन समाजाच्या इतिहासातला हा पहिला राज्य आहे ज्यांनी अशा प्रकारचं महामंडळ स्थापन करायचा निर्णय घेतला जैन समाजासाठी. हा एक ऐतिहासिक निर्णय आहे. या महामंडळाच्या या सगळ्या योजनांची माहिती समाजापर्यंत पोहोचावी आणि या योजनांची नुसती माहिती न पोहोचता ते प्रत्यक्ष योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीची यंत्रणा स्थानिक स्तरापर्यंत उभी करावी, या उद्देशानं आम्ही राज्यभराचा दौरा सुरू केलेला आहे. म्हणजे आतापर्यंत 12 जिल्ह्यांचा दौरा पूर्ण केलेला आहे. आता विदर्भामध्ये आज मी अकोल्यापासून सुरुवात केलेली आहे. तर 28 तारखेला चंद्रपूरपर्यंत 7 जिल्हे माझे पूर्ण होतील. 3 जिल्हे मी पुढच्या टप्प्यात एप्रिलमध्ये करणार आहे. तर या विदर्भामध्ये शहरी भागात, ग्रामीण भागातही विखुरलेला जैन समाज आहे. अनेक प्राचीन तीर्थक्षेत्र आहेत, जसं मुक्तागिरीचं याने उल्लेख केला, अशा ठिकाणच्या तीर्थक्षेत्र त्या गोष्टींची आवश्यकता आहे. विहारधामची आवश्यकता कुठे आहे, तीर्थक्षेत्रांचा जीर्णोद्धाराची आवश्यकता कुठं आहे. मग याबरोबर मग व्यक्तिगत विकासाच्या योजनांची माहिती आहे. मग युवकांना नवीन उद्योग व्यापारासाठी कर्ज आहे सवलतीच्या दरातलं. जसे भूमिहीन लोकांना आपण सरकार थोडीफार जमीन द्यायचा प्रयत्न करतो, जे छप्परहीन, घरहीन, ज्याचं घर नाही अशा लोकांना स्वतःचं घर व्हावं त्यासाठी बिनव्याजी गृहकर्जाची सोय हे पहिलं महामंडळ आहे ज्यामध्ये अशा प्रकारची योजना सरकारनं मंजूर करून दिलेली आहे. निराधार विधवा महिलांना आधार देण्यासाठी त्यांना मासिक 3000 रुपये पेन्शनची योजना या महामंडळानं मंजूर केलेली आहे. जैन समाजामध्ये धार्मिक शिक्षण देणाऱ्या पाठशाळा आहेत, त्या पाठशाळांच्या माध्यमातून प्राकृत भाषेचं शिक्षण, कारण सर्व प्राचीन ग्रंथ हे प्राकृत भाषेतले आहेत आणि प्राकृत भाषेला केंद्र सरकारनं अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. त्यामुळे प्राकृतचं शिक्षण या धार्मिक पाठशाळांच्या माध्यमातून समाजातल्या मुलांपासून महिलांच्यापर्यंत सर्वांना मिळावं म्हणून या पाठशाळांना अनुदान देण्याची योजना सुद्धा या महामंडळानं मंजूर केलेली आहे. या सर्व योजनांची माहितीतून याचा लागणारा डाटा समाजामधून कंपाईल करावा आणि एकूण समाजाची किती नीड आहे याची माहिती घ्यावी, हाही या दौऱ्यामागचा प्रमुख उद्देश आहे. त्या सोबतीनं सरकारच्या या योजनांची जिल्हा स्तरावर प्रत्यक्ष अंमलबजावणी कशी होते त्याचाही आढावा आम्ही या निमित्तानं घेतो आणि त्याचा मग काय सुधारणा करता येतील किंवा बऱ्याच वेळेला मायनॉरिटी म्हणून एखादा विभाग निग्लेक्ट केला जातो, तर यामध्ये 6 समुदाय आहेत, त्याचा प्रत्येकाची नीड वेगळी वेगळी आहे, तर त्या आधारावर या योजनांचं काही पुनर्विलोकन करता येईल का, हाही आमचा यामागचा एक प्रयास आहे. या रिव्ह्यूच्या माध्यमातून
आपण जे सांगितले की समाजामध्ये
आयोजित करतोय आता सगळीकडे मार्गदर्शन सभा. आम्हाला 11 वर्षापूर्वी केंद्र सरकारनं राष्ट्रीय स्तरावर अल्पसंख्याकांचा दर्जा दिल्यानंतर आम्ही या जैन समाजातले 4 प्रमुख संप्रदाय आहेत, दिगंबर, श्वेतांबर, स्थानकवासी, तेरापंथी, या सगळ्यांचं एकत्रित एक महासंघ बनवला आहे, अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघ. या महासंघाच्या माध्यमातून आम्ही देशभर गेले 10 वर्ष याचं जनजागरणाचं काम हाती घेतलेलं आहे. मी स्वतः देशात 1600 सभा घेतलेल्या आहेत, म्हणजे 300-500 लोकांपेक्षा अधिकच्या 10,000 लोकांपर्यंतच्या सभा. आणि या माध्यमातून आम्ही जैन समाजातल्या विद्यार्थ्यांना 700 कोटी रुपये शिष्यवृत्ती 10 वर्षात मिळालेली आहे सरकारच्या योजनामधून. आणि 650 ठिकाणी याचे आम्ही चॅप्टर सुरू केलेत. आता विदर्भामध्ये आम्ही याचे चॅप्टर सुरू करतो, अमरावतीमध्ये सुद्धा आम्ही याचं नेटवर्क आता तयार करू की ज्या नेटवर्कच्या माध्यमातून समाजापर्यंत या सगळ्या योजना थेट त्यांची माहिती पोहोचेल, त्यांचे कागदपत्र तयार करणं, त्यांना लागणारी मदत करणं हे काम या नेटवर्कच्या माध्यमातून होईल. बऱ्याच वेळेला ते कागदपत्र अभावी वंचित राहतात किंवा कागदपत्र कसे तयार करायची याची माहिती होत नाही, तर हे आम्ही ह्या नेटवर्कला ट्रेनिंग देऊ त्यासाठीचं महामंडळाच्या वतीनं. आणि या महासंघाच्या नेटवर्कच्या माध्यमातून या योजना आम्ही समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
आजच्या बैठकीत आपण पाहिलं आहे की
अल्पही म्हणता येणार नाही असा आहे तो. पण यामध्ये प्रशासनाची अनास्था असं मला एवढ्यासाठी म्हणता येत नाही, कारण आम्ही सुद्धा त्याचा पाठपुरावा कधी केलेला नाही. आता आम्ही पाठपुरावा केला तर आम्ही त्या अधिकारानं सरकारनं आम्हाला ते अधिकार दिले, प्रशासनिक अधिकार दिले, आता त्याच्या अंमलबजावणीला सुद्धा गती येईल. समाजामध्ये जी माहिती नसल्यामुळं बऱ्याच वेळेला हे होतं किंवा फॉलोअपमध्ये नेमकं कोणाला भेटावं, बऱ्याच वेळेला अधिकारी जो कोणाला भेटायला त्याला भेटतच नाही. आता ती परिस्थिती राहणार नाही. आता एक
आतापर्यंत जो अल्पसंख्याक समाज म्हणजे एक विशिष्ट समुदायाला संबोधित केलं जातं आणि आता ज्या प्रकारे जैन समाजाला ओबीसीचा दर्जा दिलेला आहे, ओबीसीची प्रमाणपत्र मायनॉरिटीचा दर्जा दिला आहे, परंतु प्रमाणपत्र बनत नाही त्यांचे.
हा मुस्लिम समुदायालाच फक्त असं अल्पसंख्याक समजलं जात होतं. ओबीसी नाही, मायनॉरिटी.
आताही खूप त्यांना त्रास होत आहे तहसीलमध्ये म्हणा किंवा आणि योजनांचा लाभ घेण्यासाठी म्हणजे त्यांच्यापर्यंत योजना पोहोचतच नाही. आपण भाग.
नाही, आपल्याकडं कसं आहे, महाराष्ट्रामध्ये अल्पसंख्याकाचं प्रमाणपत्र देण्याची सरकार स्तरावर अशी कुठली तरतूदच नाही आहे. कुणी तहसीलदार ते प्रमाणपत्र देऊ शकत नाही, पण महासंघाला ते सरकारनं मान्यता दिलेली असल्यामुळं आम्ही महासंघामार्फत प्रमाणपत्र समाजाला देतोय आणि हे प्रमाणपत्र पूर्ण देशभर व्हॅलिड आहे, कारण हे राष्ट्रीय महासंघ असल्यामुळं याचं अल्पसंख्याकांचं प्रमाणपत्र पूर्ण देशातल्या सगळ्या योजनांना ॲप्लिकेबल आहे. त्यामुळे आता अमरावतीमध्ये या पुढच्या काळात असा आता आज आमच्या सभेमध्ये आम्ही तो निर्णय घेऊ ते नेटवर्क उभारण्याचा, तर परत हा प्रश्न येणार नाही की आम्हाला मायनॉरिटीचं सर्टिफिकेट नसल्यामुळे आम्हाला त्याचा लाभ घेता आला नाही. ती व्यवस्था आम्ही आता तयार केलेली आहे.
जैन समाजाच्या कल्याणासाठी शासनाच्या विविध योजना कशा अंमलात येतात आहे यावर ललित गांधी यांनी घेतलेला आढावा समाजासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. अधिकाऱ्यांना जाब विचारत त्यांनी योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीवर भर दिला आहे.